नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या या Dnyansparsh_Online_Classes मंथन मधील दिनदर्शिका हा धडा पाहणार आहोत. त्यामधील इंग्रजी वर्ष, इंग्रजी वर्षामध्ये असणारे महिने आणि त्या महिन्यामध्ये असणारे दिवस हा आपण तक्ता पाहणार आहोत. तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. पहा, महिना जानेवारी, जानेवारी महिन्यात 31 दिवस आहेत. फेब्रुवारी, फेब्रुवारीमध्ये 28 किंवा 29 दिवस असतात. मार्च, मार्चमध्ये 31 दिवस असतात. एप्रिल, एप्रिलमध्ये 30 दिवस असतात. मे, मेमध्ये 31 दिवस असतात. जून, जूनमध्ये 30 दिवस असतात. जुलै, जुलैमध्ये 31 दिवस असतात. ऑगस्ट, ऑगस्टमध्ये 31 दिवस. सप्टेंबर 30 दिवस आहेत. ऑक्टोबरमध्ये 31 दिवस, नोव्हेंबरमध्ये 30 दिवस असतात, तर डिसेंबरमध्ये 31 दिवस असतात. तुम्ही हा चार्ट व्यवस्थित अभ्यास करा, लक्षात ठेवा, जे की तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगाला येईल. इयत्ता तिसरी मंथन, इयत्ता चौथी मंथन, तसेच पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, तसंच भविष्यातील वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा तक्ता आहे. तर सर्वांनी आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि आपल्या या लाडक्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवश्य सबस्क्राईब करा. मंथनचे लाईव्ह लेक्चर्स सुरू आहेत, याचा सगळ्यांनी नोंद घ्यावी. अत्यंत कमी फीमध्ये या ठिकाणी मंथनचे तास सुरू झालेले आहेत. धन्यवाद.